नमस्कार, मी रवी दत्तात्रय पोटफोडे, शहराध्यक्ष, लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आपणा सर्वांना या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. येणारी दिवाळी आपणा सर्वांच्या आयुष्यामध्ये भरभराट, सुख, समृद्धी, आनंद आणि आरोग्य लावो अशी मी श्री स्वामींचरणी प्रार्थना करतो आणि आपणा सर्वांना पुनश्च शुभेच्छा देतो. vrutant prasarak या माध्यमाद्वारे पण मी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी जयेश रामजी देसाई, अध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, लोणावळा शहर. माझ्या तमाम लोणावळा खंडाळ्यातील नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावं अशीच प्रार्थना करतो. तसंच vrutant prasarak या माध्यमातून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.